काय खाताय तुम्ही? काय खाती परी तू?
मामा शो खाती है.
शेव खातीये. Naksh तू काय खातोय?
हम्म.
चिप्स. अय Naksh, चिप्स खातोय तू? चिप्स खातोय?
तुला आवडता का? हा, हे पण नेहा, लहान पोरांचे चिप्स आणि कुरकुरे चोरणार आहे, लय बेकार होत बरं का.
हा हो का?
बेकार काय माहित. कारण ना आपल्याला ना ट्रिपला आलोय, पण ते सावधानी नाही राहावं लागेल आपल्याला, कारण कसं रस्ता सुनसान राहतोय, शेती वा सगळं सगळं
आता आपण तर ट्रिपला आलोय, मग आता कसं होईल? हो ना, रस्ता पण खूप सुनसान वाटतोय. हा हो ना,
मामा वो अच्छे लगे,
शेतीवाडी
रस्ता खूप सुनसान आहे हा.
जंगल भाग आहे.
वो अच्छे लगे मामा.
तेच तर, पूर्ण जंगल आहे इकडे, आपल्याला सांभाळून राहावं लागेल.
हा, इथं मी ना खूप ऐकले, इथं ना खूप काही भूत वगैरे नाही का, लहान लहान पोरांची वस्तू घेऊन
हा हो का? आपण ना थोडं हे क- लवकरच जाऊ निघू मग आता इथून.
लवकरच निघावं लागेल, अंधार पडायच्या आत निघावं लागेल.
हा, अंधार पडायच्या आधी निघू आपण, नाही तर का लहान मुलं आहेत आपलं.
बेकार काम इथं. ए Naksh, तू इकडे होऊन जा भाऊ, इथं बस बरं, इथं बसून चिप्स खा बरं, इथं बसून इथं बसून चिप्स वगैरे खा, सगळ्यांनी सोबत राहा, कारण ते कसं आहे भूत आहे ना, इथं कधी येऊ शकतं.
Naksh इकडेच थांब, सोबत सोबत थांबा सगळ्यांनी, सगळ्यांनी सोबत सोबत थांबायचं. हो ना.
बेकार काम आहे, आपल्याला थोडं लवकरच निघावं लागणार आहे.
त्याला पा त्याला पाणी द्या प्यायचंय.
हा, पाणी दे त्याला भाऊ,
हो द्या बरं त्याला पाणी.
ऐली बाई, ऐली बाई,
चला लवकर आपण.
काय ना, काय ग परी?
बाई बाई
ए भूत, ए पळ, ए ए हे काय?
ए, ये बाबू, ये बाबू, इकडं
Naksh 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 Naksh, चल ये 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 इकडे ये. पळा तुम्ही पण, पळा पळा पळा.
इकडं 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 इकडे.
अगं राहू दे आपले बॉटल राहू दे, आपण घेऊन घेऊ. चल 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 चल, चला चला चला, पळा लवकर.
राहू दे, राहू दे, राहू दे, बॉटल राहू दे, बॉटल राहू दे.
ए भूत, काय हवं तुला?
अरे बोललो ना मी, ते चिप्स घेते, ते ना चिप्स.
काय? ए मला Naksh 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 Naksh, ही पळ Naksh इकडे, चल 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 लवकर चल.
इकडं इकडं.
ए आमचे चिप्स दे, दे आमचे चिप्स.
बाबू,
काय नाही नाही, माझ्या मुलीचं आहे ते,
काय लागतंय पाय, काय लागतंय पाय, काय लागतंय,
दे.
नाही भेटणार.
काय लागतंय पाय.
ए, ऐ, ऐ, परी परी तू ये, परी ये, परी जाऊ दे, आपण नवीन घेऊ.
ए बाबू, परी जाऊ दे, जाऊ दे, ए जाऊ दे, Naksh Naksh इकडे इकडे इकडे. ये बाबू, बोललो होतो ना मी, मला माहिती होतं.
दे आमचे चिप्स वर. खाऊ खाते तू, खाऊ नको ते, खाऊ नको ते आमचे.
अगं इथं येतच हे भूत. अगे लहान पोरांचे ना वस्तू घेताच नाही आहे, हे लहान पोरांची वस्तू चोरते भूत बरं का, हे लहान पोरांची वस्तू घेते भूत नाही.
नाही पण ते आमच्या मुलांचे ना, तर तुम्ही तुमचे घ्या ना. बापरे.
मला वाटलं होतं त्या बाबू, इकडं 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 इकडं
ऐ, नाही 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 नाही, पळा पळा पळा, आपण पळा. ए आले ते पोरं, आले ते भूत आले. नाही आम्ही नाही देणार. हे Naksh Naksh भूत आलं, तिकडे जाऊ नको,
या
निघून जा ना. दे आमचे चिप्स, लहान मुलांचे चिप्स आहेत ते. नाही Naksh ये मागे, ये Naksh, Naksh इकडे ये ना, चल ना, ती तुझ्या मागे लागेल ना.
हे ना इकडे होऊन जाय, इकडे होऊन जाय, इकडे होऊन जाय. ते चाललं, जाऊ
पडली मी
जा भूत जा, जा
जाऊ, जंगलात चाललं,
पडली.
लवकर जा जा.
ते जंगलात चाललं, चाललं.
हो ना हो ना, चला पळा जाऊ दे. ए चला आपण इकडे पळून जाऊ, चला पळा. ए पण Naksh पडली पडली, पळा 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 पळा. हो ना रे.